या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं भूसंपादित जमिनीवरील हक्क मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून देण्यासाठी 8,000 रुपयांची लाच मागणाऱ्या सेवानिवृत्त नायब तहसीलदार इलाई मुल्ला, वय वर्षे 71, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. सेवानिवृत्तीनंतर मुल्ला हे कोल्हापूरच्या बुधवार पेठेतील डांगे गल्ली येथे वास्तव्यास असून भूसंपादन विभागाशी संबंधित विविध प्रशासकीय कामांमध्ये दलालीचं काम करत होते. तक्रारदाराच्या भावकीतील भूसंपादित जमिनीचा हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी 8,000 रुपयांची लाच मागितल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली होती. तक्रारीची खात्री करून विभागानं सापळा रचला आणि लाच रक्कम स्वीकारताना मुल्ला यांना रंगेहात पकडलं. या कारवाईत पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश भंडारे, संजय काशीद, गजानन कोराडे, संगीता गावडे, सचिन पाटील आणि उदयसिंह पाटील यांच्या पथकानं सहभाग घेतला.